L I C के जीवन लाभ में प्रीमियम पेमेंट हो जाए स्टॉप, पर पॉलिसी के फायदे चलते रहते हैं।
और तो और L I C के जीवन लाभ से मिली फुल टर्म बोनस और प्रीमियम पेमेंट में फ्लेक्सिबिलिटी भी।
मतलब अब लाइफ की गाड़ी चलेगी नॉन स्टॉप।
L I C हर पल आपके साथ.
नमस्कार, मी शैलेश रमेश Apsingekar. आज आपणास L I C policy जीवन लाभ प्लॅन क्रमांक सातशे छत्तीस मराठी भाषेतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एल I सीची जीवन लाभ योजना प्लॅन क्रमांक सातशे छत्तीस ही एक नॉन लिंक्ड सहभागी वैयक्तिक बचत विमा योजना आहे. ही योजना मर्यादित प्रीमियम भरण्याची मुदत, लिमिटेड प्रीमियम पेमेंट असलेली योजना आहे, जी मृत्यू आणि मुदतीपूर्ती लाभ, मॅच्युरिटी बेनिफिट्स दोन्ही प्रदान करते. जीवन लाभ योजना प्लॅन क्रमांक सातशे छत्तीसची मुख्य वैशिष्ट्ये. एक, मर्यादित प्रीमियम भरण्याची मुदत. या योजनेत तुम्हाला ठराविक वर्षासाठीच, उदाहरणार्थ दहा, तेरा किंवा सोळा वर्ष प्रीमियम भरावे लागतात. त्यानंतर पॉलिसी मुदत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला प्रीमियम भरावे लागत नाहीत. दोन, मृत्यू लाभ. जर पॉलिसी धारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या नॉमिनीला बेनिफिशियरी विमा उतरवलेल्या रकमेसोबत सम ॲश्युअर्ड बोनस जर असेल तर मिळतो. तीन, मुदतीपूर्ती लाभ. जर पॉलिसीधारक पॉलिसीच्या मुदतीपर्यंत जिवंत राहिला तर त्याला विमा उतरवलेल्या रकमेसोबत सम ॲश्युअर्ड बोनस जर असेल तर मिळतो. चार, पेडअप मूल्य. जर तुम्ही दोन वर्षानंतर प्रीमियम भरणे थांबवले तरीही तुमची पॉलिसी कमी लाभासह, रिड्यूस बेनिफिट्स चालू राहते, ज्याला पेडअप मूल्य म्हणतात, अकॉर्डिंग टू इन्शुरन्स फंड.
पाच, कर्जाची सुविधा. आवश्यकतेनुसार तुम्ही पॉलिसीवर कर्ज देखील घेऊ शकता, according to L I C. सहा, कर लाभ. या योजनेत भरलेल्या प्रीमियमवर आणि मिळालेल्या लाभांवर आयकर कायद्यानुसार कर सवलत मिळते. योजनेसाठी पात्रता. एक, वयोमर्यादा आठ ते एकोणसाठ वर्ष, पॉलिसीच्या मुदतीवर अवलंबून. दोन, विम्याची रक्कम कमीत कमी दोन लाख रुपये आणि त्यानंतर पंचवीस हजारच्या पटीत. तीन, प्रीमियम भरण्याची मुदत दहा वर्ष, तेरा वर्ष किंवा सोळा वर्ष. एल I C जीवन लाभ योजना क्रमांक सातशे छत्तीसचे फायदे. एक, मर्यादित प्रीमियम भरण्याची योजना. तुम्हाला फक्त काही वर्षासाठी, उदाहरणार्थ दहा वर्ष, पंधरा वर्ष किंवा सोळा वर्ष प्रीमियम भरावे लागतात, पण विमा संरक्षण पॉलिसीच्या संपूर्ण मुदतीसाठी मिळते, असे पॉलिसी बाजारने म्हणले आहे. दोन, उत्तम परतावा. या योजनेत चांगला परतावा मिळतो. तीन, पॉलिसी टर्म पर्याय. तुम्हाला सोळा, एकवीस किंवा पंचवीस वर्षाच्या पॉलिसी टर्मचा पर्याय मिळतो, असे पॉलिसी बाजारने म्हणले आहे. चार, वार्षिक प्रीमियम भरल्यास विमा संरक्षण दहा पट. वार्षिक प्रीमियम भरल्यास विमा संरक्षण दहा पट वाढवले जाते. पाच, नवीन टर्म इन्शुरन्स रायडर. या योजनेत नवीन टर्म इन्शुरन्स रायडरचा पर्याय उपलब्ध आहे. सहा, अपघाती मृत्यू आणि अपंगत्व लाभ. अपघाती मृत्यू आणि अपंगत्व झाल्यास लाभ मिळतो. सात, प्रीमियम भरण्यासाठी सवलत. काही प्रकरणांमध्ये प्रीमियम भरण्यासाठी सवलत मिळते. आठ, कर्जाची सुविधा. गरज भासल्यास पॉलिसीवर कर्ज घेण्याची सुविधा मिळते, असे इन्शुरन्स फंडाने म्हणले आहे. नऊ, कर लाभ. या योजनेत कर लाभ मिळतो. दहा, प्रीमियम भरण्यास सुलभता. वेगवेगळ्या पद्धतीने, उदाहरणार्थ मासिक, त्रैमासिक, सहामाही, वार्षिक प्रीमियम भरण्याचा पर्याय उपलब्ध आहे, असे इन्शुरन्स फंडाने म्हणले आहे. योजनेची पात्रता. वयोमर्यादा आठ ते एकोणसाठ वर्षापर्यंतची व्यक्ती ही योजना घेऊ शकते, असे पॉलिसी बाजारने म्हणले आहे. दोन, तुम्ही एल I सीच्या शाखेत किंवा त्याच्या अधिकृत एजन्सी संपर्क साधून अधिक माहिती मिळवू शकता. नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. मी L I C advisor म्हणून काम करत आहे. जर आपली कोणाची एल I C policy काढायची इच्छा असेल तर अधिक माहितीसाठी माझ्या मोबाईलवर संपर्क किंवा कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत एकदा सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन. तीन, एल I C का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात. चार, हर पल आपके साथ, इसलिए अपने भविष्य के लिए एल I C policy निकालना जरूरी है. पांच, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी एल I C आपकी सहायता करती है, इसलिए एल I C policy निकालना जरूरी है. छः, अपना सुरक्षा एल I C का फर्ज है और अपना परिवार सुरक्षा सुरक्षित रहता, यह एल I C की जिम्मेदारी है, इसलिए एल I C policy लोगों ने लेना ही चाहिए. बच्चों का एजुकेशन, जॉब, रिटायरमेंट का प्लानिंग एल I C policy लेकर अपने घर की शान बढ़ाओ और अपना भविष्य सुरक्षित करने की हमारी मतलब एल I C की जिम्मेदारी है.